नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
आज कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा मोठा विजय, ऐतिहासिक विजय झाला असा म्हटलं काय वावगं ठरणार नाही. हा विजय गोरगरीब दीनदलित समाजाचा विजय आहे. हा राजाचा मानपान ठेवण्यासाठी गोरगरीब जनतेनं राजाला मताच्या रूपात मदत केलेली आहे. हा राजा हा सर्व सम-, सर्वसामान्य जनतेचा राजा आहे. अशा राजाला भरघोस मत मतदान देऊन माझ्या चंदगड तालुक्याच्या जनतेनं मी म-, मतदान देऊन भरघोस असं विजयी केलेला आहे. आज बेरड-रामोशी संघटनेच्या वतीनं व दलित संघटनेच्या वतीनं, मुस्लिम संघटना असेल, ख्रिश्चन संघटना असेल, अशा सर्व समाजाच्या प-, लो-, लो-, लोकांनी मदत करून गादीचा मान ठेवलेला आहे. म्हणून मी चंदगड तालुक्याच्या जनतेचं प्रामुख्यानं मी आभार मानीन, कारण एवढ्या धनदांडग्या शक्तीला, अं, खाली टाकून राजाला भरघोस मतांनी विजय केल्याबद्दल मी जन-, चंदगड तालुक्याच्या जनतेचं पूर्णपणे आभारी आहे.